आमदार संजय केळकर अटल गौरव पुरस्काराने सन्मानित. अटल फाउंडेशन दिल्ली यांच्या वतीने देण्यात येणारा प्रतिष्ठेचा अटल गौरव पुरस्कार ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांना जाहीर करण्यात आला. आज खोपट येथील भाजप कार्यालयात अटल फाउंडेशनच्या राज्य कार्यकारिणीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. नवी दिल्लीत तेवीस डिसेंबर रोजी महाराष्ट्र सदन येथे आंतरराष्ट्रीय अटल सन्मान सोहळा झाला. ठाण्यात सुरू असलेल्या महापालिका निवडणुकीची जबाबदारी आमदार केळकर यांच्यावर असल्याने ते या सोहळ्यास उपस्थित राहू शकले नाही. त्यामुळे आज भाजपाच्या सो खोपट येथील कार्यालयात काल दुपारी चार वाजता अटल फाउंडेशनतर्फे हा पुरस्कार फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अर्पणा अपर्णा सिंह यांच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष गणेश राजे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी अटल फाउंडेशनचे प्रदेश महामंत्री जितेंद्र शिर्के, ठाणे जिल्हाध्यक्ष राजकुमार पवार तसेच ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, माजी उपमहापौर अशोक भोईर, दत्ता घाडगे, महेश कदम, राजेश गाडे, मितेश शहा आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री. केळकर म्हणाले, अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाचा पुरस्कार मला मिळाला हे माझे भाग्य आहे. अटलजी म्हणजे आपल्या देशाचे महानायक आहेत. अद्वितीय असे त्यांचे व्यक्तिमत्व आहे. ते कवी होते. लोकप्रतिनिधी कसा असावा याचा ते आदर्श होते. हा पुरस्कार केवळ माझा नसून माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे. असे जसं पेराल तसं उगवतं, असे आमदार केळकर यांनी बोलताना सांगितले.
कशी कार्यप्रणाली
एक म्हणजे अटलजींच्या नावाने पुरस्कार असल्यामुळे त्या पुरस्काराची देखील उंची जी आहे ती मोठी झालेली आहे. हा खरा म्हणजे ठाणेकरांना सन्मान आहे, कारण मी जन्म देखील माझा इथला आहे आणि कर्म देखील इथेच आहे, कर्मभूमी पण हीच आहे. आणि त्याच्यामुळे या सगळ्या क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्र आणि अन्य क्षेत्रामध्ये जे जे माझ्या सहकारी आहेत त्यांना देखील हा पुरस्कार मिळाल्याची माझी भावना आहे. आणि निश्चितपणे आपल्याला एक प्रोत्साहन मिळतं. पुरस्कार मिळाला की आपल्याला काम करण्याची एक गती येते, आणखीन एक ऊर्जा मिळते आणि आपल्या कामाची एक पोचपावती आपल्याला मिळते आणि ती निश्चितपणे या निमित्ताने मिळाली. आणि ते देखील आंतरराष्ट्रीय अटल पुरस्काराच्या निमित्ताने एक ज्याला म्हणता येईल की दर्जेदार अशा प्रकारचा अटल फाउंडेशनने हा पुरस्कार दिलाय. निश्चितपणे या पुरस्काराच्या लायक अशा प्रकारचं काम पुढच्या काळामध्ये देखील मी करत राहीन, तेवढंच मी या निमित्ताने याच्या संबंधामध्ये मी कटिबद्ध असेल, एवढंच या निमित्ताने मी सांगेन.
हा पुरस्काराचा कार्यक्रम दिल्लीला होणार होता, पण तो इथे होतोय, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, दिल्लीला निमंत्रित केलं होतं, परंतु निवडणुकीचा काळ आहे आणि या निवडणुकामध्ये मी निवडणूक प्रमुख आहे आणि दोन दिवस मी इथून तो पुरस्कार घेण्याकरता जाणं म्हणजे माझं कर्तव्य मी सोडून पुरस्काराला जाणं असं होतं, परंतु ह्यांनी मोठ्या मनाने म्हणजे महाराष्ट्राचे जे अटल फाउंडेशनचे आमचे गणेश राजे आहेत, राजकुमार पवार आहेत, शिर्के आहेत, यांनी त्या ठिकाणी तो पुरस्कार जो आहे तो दिल्लीचा संदेश घेऊन या ठिकाणी आणला आणि ठाण्यामध्ये मला दिला, त्याच्याबद्दल देखील मी त्यांचा ऋणी आहे.
सर्वप्रथम तर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अपर्णाजी सिंह यांनी थोडी माहिती देतो मी आपल्या अटल फाउंडेशनविषयी. आपली आपल्या अटल फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अपर्णाजी आहे सिंह आहेत आणि आपलं हे कार्य भारत देशामध्ये जवळजवळ बावीस राज्यामध्ये चालतं आणि महाराष्ट्रामध्ये सत्तावीस जिल्ह्यामध्ये अडीचशेच्या वरती आपले पदाधिकारी आहेत. तर साहेबांना इलेक्शनमुळे, महानगरपालिकेच्या निवडणुकीमुळे येता आलं नाही. साहेबांनी दिल्लीसाठी संदेश दिला आणि माझ्या हातात अवॉर्ड तो सुपूर्द के त्यांनी केला आणि मी माझं भाग्य समजतो, कारण की एवढ्या मोठ्या हस्तीला आज माझ्या हातचे अवॉर्ड दिला जातोय. एका मोठ्या हस्तीचं नावाचा अवॉर्ड त्यांच्या स्मृतीमध्ये एवढ्या महान हस्तीला संजय केळकर साहेबांना दिला जातो, ह्याच्याबद्दल मला मनस्वी आनंद आहे. आणि हा खऱ्या अर्थानं ठाण्याचा, ठाणे शहराचा गौरव आहे, सर्वांचा गौरव आहे.
महाराष्ट्रात किती जणांना?
हा महाराष्ट्रामध्ये दोन जणांना अवॉर्ड, तीन जणांना अवॉर्ड दिले गेलेला आहे. एक आरोग्य दूत मंगेशजी चिवटे, उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख मंगेशजी चिवटे, त्यांना अटल श्री अवॉर्ड दिलेला आहे. आमदार संजयजी केळकर साहेबांना आंतरराष्ट्रीय अटल अवॉर्ड दिलेला आहे आणि प्रार्थना फाउंडेशनचे प्रसाद मोहिते जे अनाथ मुलांना सांभाळतात त्यांना अटल श्री अवॉर्ड दिलेला दिलेला आहे. आणि देशभरातून जवळजवळ तीस अवॉर्ड, प्रत्येक राज्याला एक अवॉर्ड याप्रमाणे अवॉर्ड दिलेले आहेत. फक्त आपल्या महाराष्ट्राला जरा झुकतं माप दिले, कारण महाराष्ट्रामधून अटल फाउंडेशनच्या मार्फत सेवा कार्य चांगल्या प्रकारे चालतंय.